इचलकरंजी शहर आणि परिसरात रामभक्त हनुमान जन्मोत्सव विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जन्मोत्सवाचे औचित्य साधत संपूर्ण सप्ताहभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर मंगळवारी सकाळपासूनच जन्मकाळ आणि पवनपुत्र बजरंगबलीच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. त्याचबरोबर शहरातील सर्व तालीममध्ये हनुमानाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पवनपुत्र हनुमान जन्मोत्सव दरवर्षी मोठ्या प्रमाणात आणि धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केला जातो. या निमित्ताने संपूर्ण सप्ताहभर हनुमान चालिसा, रामायण पठण, प्रवचन आदी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे सहा वाजता सर्वच ठिकाणी जन्मकाळ साजरा करण्यात आला. त्यानंतर सुंटवडा वाटप करण्यात आला. शहरातील शिवेचा मारुती, काळा मारुती, गावभाग महादेव मंदिर, विठ्ठल मंदिर, गुजरीपेठ, राजवाडा चौक, खंजेरी मेळा, महात्मा गांधी पुतळा, सम्राट अशोकनगर, विक्रमनगर, इंदिरानगर, श्रीपादनगर, आवाडेनगर, अयोध्यानगर, वडमारुती आदी ठिकाणी मोठ्या उत्साहात हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने अनेक मंदिरामध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा लाभ असंख्य भक्तांनी घेतला. अयोध्यानगर येथील वडमारुती मंदिर येथे सालाबादप्रमाणे यावर्षी नवीन उपक्रम राबविण्यात आला. यंदा अकरा फुटी शेपुटाच्या गुंडाळीवर हनुमान बसलेला प्रतिकृती तयार करण्यात आली होती. तर हनुमानाचा वेशभूषा केलेली व्यक्ती सर्वांचे आकर्षण ठरली. तसेच श्री सारस्वत ब्राह्मण समाज व श्री सरस्वती सेवा मंडळ यांच्या वतीने शोभायात्रेचेही आयोजन करण्यात आले होते.